दरोडेखोरांना तालुका पोलिसांनी ताब्यात घेत लाखोंचा मुद्देमाल केला जप्त. धुळे तालुक्यात घडलेल्या दरोड्याच्या प्रकरणात पोलिसांनी उल्लेखनीय कामगिरी बजावत आरोपींना ताब्यात घेतले आहे. या प्रकरणात चोरीला गेलेला सर्व मुद्देमालही पोलिसांच्या हाती लागला आहे. बोरकुंड येथून धुळेकडे जात असताना चेतन सिंग मोहनसिंग परदेशी यांच्याजवळून पाच ते सात अज्ञात व्यक्तींनी धारदार शस्त्राने धमकावून अठ्ठ्याहत्तर हजार रुपये रोख, दोन टॅब आणि तीन बायोमेट्रिक मशीन असा एकूण एक लाख अकरा हजार रुपयांचा मुद्देमाल लुटला होता. या प्रकरणी धुळे तालुक्यात गुन्हा दाखल झाला होता. पोलिसांनी गुप्त माहितीच्या आधारे दिनेश महादू रामोशी, रवींद्र मोहन भिल, राजेंद्र शांताराम भिल, नारायण श्रीराम भिल आणि कैलास ताराचंद भिल या पाचही आरोपींना ताब्यात घेतले. त्यांच्याकडून गुन्ह्यातील वापरण्यात गेलेला माल व सेहेचाळीस हजार रुपये रोख, पन्नास हजार रुपये किमतीचे सॅमसंग कंपनीचे दोन लहान टॅब, पंधरा हजार रुपये किमतीचे तीन लहान बायोमेट्रिक मशीन, चाकू असा एकूण एक लाख अकरा हजार रुपये किमतीचा गुन्ह्यातील मुद्देमाल हस्तगत करण्यात आला आहे, अशी माहिती अप्पर पोलीस अधीक्षक किशोर काळे यांनी माध्यमांशी बोलताना दिली आहे. तालुका पोलिसांनी ही कारवाई पोलीस अधीक्षक श्रीकांत धिवरे, अप्पर पोलीस अधीक्षक किशोर काळे, उपविभागीय पोलीस अधिकारी धुळे ग्रामीण विभाग साक्री संजय गांगळे यांच्या मार्गदर्शनाखाली धुळे तालुका पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक अभिषेक पाटील, पोलीस उपनिरीक्षक कृष्णा पाटील, किशोर खैरनार, नितीन चव्हाण, अविनाश गहिवड, कुणाल पानपाटील, उमेश पाटील, प्रवीण पाटील, विशाल पाटील, धीरज सांगळे, सखाराम खांडेकर, राहल देवरे, रवींद्र राजपूत अशांनी केलेली असून सदर गुन्ह्याचा पुढील तपास पोलीस उपनिरीक्षक कृष्णा पाटील हे करीत आहे. धुळे क्राईम न्यूजसाठी अब्दुल रहमान मलिक, धुळे.
दिनांक पंचवीस नऊ रोजी रात्रीच्या सुमारास अ, आर्वी या गावातून आम्हाला इन्फॉर्मेशन मिळाली होती की त्या ठिकाणी जे बचत गटाचे किंवा जे आर्थिक अ, त्याचे पतसंस्थेचे कलेक्शन करणारे जे एजंट आहेत त्यांना त्या ठिकाणी काही लोकांनी अडवून त्यांच्याकडून जबरदस्तीनं काही अ, ऐवज काढून घेतला होता. तसेच सोबत त्यांचं ते जे मशीन आहे बायोमेट्रिक मशीन ते पण त्या ठिकाणी चोरून नेलं होतं.
तर त्या अनुषंगानं धुळे तालुका पोलीस स्टेशनला दरोड्याचा गुन्हा दाखल झाला होता. त्या गुन्ह्याच्या तपासामध्ये पी I Abhishek Patil आणि त्यांची सर्व टीम यांनी तात्काळ हालचाली केल्या आणि त्याच्यामध्ये गोपनीय माहितीच्या आधारावरती त्या गावातूनच काही इस्मांकडे चौकशी केली असता त्याच्यामध्ये एकूण गावातीलच पाच इस्मांची नावं निष्पन्न झालेली आहेत आणि त्यांना सदर गुन्ह्यामध्ये अटक देखील करण्यात आलेली आहे. त्यांच्याकडून सदर गुन्ह्यात चोरी गेलेला एकूण एक लाख अकरा हजार रुपयाचा ऐवज पण जप्त करण्यात आलेला आहे आणि त्यांच्यावरती गुन्हे दाखल आहेत काय किंवा इतर आणखीन कुठल्या गुन्ह्यांमध्ये त्यांचा सहभाग आहे काय याविषयी देखील अ, पुढील तपास सुरू आहे. सदर कामगिरीबद्दल आम्ही धुळे तालुका पोलिसांचं अभिनंदन करतो. Thank you.